एक म्हातारा लई आजारी होता, एकदम त्याचं वय झालेलं होतं आणि 100 वर्षाचं वय झालेलं. मग आता त्याला ते त्याच्या लेकांनी सांगितलं, पहिलं कसं असायचं, पोरं लय असायची, <clears throat> 5-5, 6-6, 7-7 पोरं, 10-10 पोरं. मग ते पोरं सगळे त्या म्हाताऱ्याला, ते म्हातारा अगदी हातरुणावर झोपलेला. मग त्या म्हाताऱ्याला सांगितलं, देवाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या. ते देवाचं नावच घेत नव्हतं अजिबात. त्यांनी उभं आयुष्य देवाचं नाव नाही घेतलं आणि आता मरायला टेकला तरी ते देवाचं नाव नाही. आणि जेव्हा त्याची आता ते मरायच्या आधी वाचा जाते असं म्हणतेच, मला बी नक्की काय माहीत नाही, कारण मी तेव्हा नव्हतीच. मग ते त्या माणसाची वाचा गेली आधी. वाचा गेल्यावर ते तिथं त्या गुराच्या गोट्यात त्याला झोपवलेलं होतं. तर ते लागला म्हणायला, वा के वा के. पोरांना काय वाटलं, ह्याला देवाचं नावच घ्यायचं आहे, वासुदेवा केशवा असं देवाचं नाव घ्यायचं. म्हणून डॉक्टरला बोलवलं आणि मग ते डॉक्टर ते तेवढ्यापुरतं बोलायला ते काहीतरी करतेत असं म्हणतेत, मला बी माहीत नाही. मग त्याला ते बोलायला दिलं तेव्हा ते म्हणला, अरे 2-3 शिव्या दिल्या तुमच्या आईला, म्हणला त्या वासराने किरसुनी खाल्ली, कोणीकडं बघताय तुम्ही, ती किरसुनी विकत आणलेली मी, आता ह्यो निघालाय तरी पण ते वासराने किरसुनी खाल्ली म्हणला. पण पोरांना वाटलं वासुदेवा केशवा म्हणायचं, पण ह्यो म्हणला नाही वासुदेवा केशवा, देवाचं नाव घेतलंच नाही. तर देवाचं नाव घेत चलत जावा तुम्ही बी, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत जावा. हे मला कसं देवाधिकाचं जास्त हे आहे, बाकीचं काही सांगायला मला जमत नाही. आणि ते गाणे बिणे काय लावायचे ते आता पोराकडून शिकन मी सगळं. तुम्ही म्हणता पोरगं पोरगं पोरगंच करते, पण माझं पोरगं बाहेरगावी कामाला आहे. मग ते आल्यावर मी त्याला विचारते आणि मग तसं ते देत जाईन मला करून. तर ते काय म्हणतात ना, ते लाईफ करायचं ना, तर ती लाईफ करीत जावा. आणि ती काय कमेंट बी करून सांगा मला, आजीची व्हिडिओ कशी वाटते, साधी आजी आहे, हे करीत जावा सगळं, ते लाईफ करीत जावा.